त्या दिवशी केलं असं.
सुपली मोत्यानं रुपली, सुपली चांदीचा रुपया रुपया.
आले बापले. हा समुद्रांचा म्हावरा, समुद्रांचा म्हावरा असा.
इथं आमचा डॅडा पण करते त्यांचा.
वाकड्या तिकडे बाबलीचा हिरवा हिरवा पाला, झुकेगा नाही साला.
हा. हॅलो एव्हरीवन, तर आज बऱ्याच दिवसांनी आम्ही आज चाललो आहोत कुणाल आणि हर्षालीकडे, कारण मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात की मी सुकट आणि चिकन बनवला होता, तर त्यांच्या तोंडाला सुटलं पाणी आणि ते बोलतात की आपण आज मटण करूया आणि बोलतात की आज तुझ्या हातचं मटण खायचं आहे.
काय करता?
तर मी बोललो चालेल ठीक आहे, पण मी काही करणार नाही, मला इथे ऑलरेडी लेट झालेला आहे. त्याने बोललो तुम्हीच करा आणि मी फुकटचा खाईन. सो तर आता आम्ही लेट झालाय आणि निघालो आम्ही, साडेआठ वाजले.
काय नाही ना, हा सगळं खोटं बोलतोय, हा सगळं खोटं बोलतोय, असं काय नाही. खूप दिवसानंतर आम्ही भेटलो, बर्थडेला श्रीच्या भेटलेलो आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडे विसर्जनाला गेलेलो बाप्पाच्या पाच दिवसांच्या, त्याच्यावर आम्ही भेटलोच नाही कारण गणपती होते, आम्ही पण गावाला जायचो, त्यांचे पण काही ना काहीतरी काम असायचे. सो खूप दिवस झाले भेटलो नाही, तर म्हणतात चला आज आपण जेवायचा प्लॅन करू, त्यांच्या घरी जेवण बनवायचं, म्हणजे आपण आमच्या घरी आज मटण बनवतो, तुम्ही आमच्याकडे या. मग आता आम्ही झालो, निकेश पण लवकर आलेला, पण उपयोग काय नाही झाला, लवकर येऊन सगळं आमचा टाइमपास झालेला आहे. सो आता आम्ही निघालो त्यांच्याकडे जायला. चल ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, खूप दिवसानंतर आम्ही भेटणार आहोत.
आणि पाया सूप रेडीच असेल, गेल्या गेल्या पाया सूप पितो आणि मग पुढची तयारी करतो.
चलो.
तर चला, श्रियांना पण भूक लागली, पण त्याला काय मी देणार नाही.
आणि हे बघ, अरे वा, गरमी झाली, गरमी झाली, चलो.
चलो.
तर आता फायनली आम्ही पोचलो आणि इथे चाललेलं आहे वॉचमॅनचं आहे की कोण नाव वगैरे सगळं विचारून घेतात व्यवस्थित. सो चलो. हो श्रीयू कुठे आलास?
हे काय श्रिया,
आज श्रीयूची गाडी थोडी नरम आहे, सकाळी थोडं अंग गरम होतं, सर्दी झालेली आहे त्याला, तर काहीच हालचाल नाही, काय नाही काय नाही, शांत. श्रीयू कुठे आलास?
आम्ही लिफ्ट मध्ये आहोत.
तू आता कोणाला भेटणार आहेस खूप दिवसानंतर?
आम्ही आता सगळ्यांना भेटणार, आम्ही सगळ्यांना भेटणार.
श्रीयू
डिंग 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 डिंग. यांच्या घरात कोणीच नाही, फक्त आम्हीच आहोत, फक्त आम्हीच आहोत, कोण नाही.
कोण आहे की नाही? स्मेल तर भारी आलाय.
इकडे मटण झालेलं आहे. हम्म
हा खरंच बाहेर वास.
आले बापले. ए ए श्रियान नाही ललायचं नाही.
या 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 तुम्ही एवढ्या दिवसांनी भेटणार तर कसे ओळखणार आम्ही? बाबू माऊ माऊ बाऊ माऊ.
एवढ्या दिवसातून. मावशी काय चालू आहे?
बाबू नाही भाकरी.
भाकरी, तांदळाची भाकरी. आणि श्रियानला हे बघ काय बापले, पॉपलेट आणलाय, पॉपलेट. श्रियान बाबूला पॉपलेट आणलाय. आणि इकडे आमचं चिकन झालं, मटण झालं काय?
झालंय, शिजतंय का बघ मटण.
हम्म बघू द्या.
बघ बघ.
आले बापले, इकडे आमचा पायासूप नाही रेडी, आमचा पायासूप आज काहीच नाही, मटण डायरेक्ट रेडी झालेलं आहे.
झाला बाय लेट आला.
आले बाबा, ठीक आहे चालेल.
अरे पिवळा काढायचं ना. सो फायनली भाकऱ्या झाल्या.
नाही.
भाकऱ्या थापायच्या व्हिडिओ काय करायला मिळाला ना, बोलता बोलता राहून गेला. मावशीनी भाकऱ्या केल्या आणि मावशींची घाई झाली. मावशीच्या नवऱ्याने आणले करली, त्यांना बनवायला जायचं आहे. आणि लास्ट भाकरी हर्षाली बनवते.
मावशी याची काय बघा
आई ग करपली.
नाही व्हिडिओ घेऊ नको का?
<laughs> नाही बोलता बोलण्या बोलण्यात करपून गेली.
फ्लावर पकोडा.
पाहुणा आमचा घेऊन आलाय पनीरची चिल्ली.
पनीरची नाही आहे.
मग कसली? हे लपून लपून काय दाखवा आम्हाला.
मम्मीला फक्त विचार, दीदी बोलते पप्पा तुमचं मटण बोलतो.
आणि इकडे आमच्या भाकऱ्या रेडी. किती गेल्या? एक दोन तीन चार, प्रत्येकाला चार चार भाकऱ्या.
काय काय
आणि अजून इकडे रस्सा होतोय, रस्सा झाला.
रस्सा झालाय उकळ.
आणि इकडे ही भाताची तयारी चालू आहे.
निष्के निकेश एक फक्त बघशील.
हा
श्रेया हसून दाखव. श्रेयू, श्रेयू, श्रेयान ए.
बोल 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 चल.
मावशी डान्स करणार, डान्स करणार त्याच्यावर तिला करायचं आहे.
नाही मी नाही
ही सोन्याची सुपली हिला जामच आवडली, किती खुश झालेली आहे बघा. बोल बोल बोल.
नाही. दोन तर बाबू खाणार नाही ना.
इकडे आमची पापलेटची तयारी चालू आहे. फ्राय करायची की काय करायचं आहे?
नाही ना बाबूला
फ्राय करून हा एक पिठामध्ये टाकलाय आणि हा मसाल्यामध्ये टाकलेला आहे.
दोन्ही पिठामध्येच जाणार आहे, पण तो आता
ऐसा है क्या? ओके ओके, आता टाक चल पटापट.
आणि आता इथे बघा आमचे गोंडूला कसे बसले, डान्स बघते. आणि इथं आमचा डॅडा पण करते <laughs> त्यांचा त्याचा पण टुटू टुटू झाले. बाबू कोण डान्स करते? अरे वा, दादा डान्स करते. जा तिकडे ती बोला.
हा समुद्रांचा म्हावरा, समुद्रांचा म्हावरा असा टांगलेला असतो ना, टांगलेला रशीला. तर आता रशीवरून काढलाय नाही आम्ही टाकलाय तेलान, तेलान टाकलाय.
तव्या
तर इकडे मस्त आता बुडबुड्या येतील, बुडबुड्या फराय होणार आणि शिरान खाणार.
श्रीहान खान.
सोन्याची सुपली मोत्यानं रुपली, सुपली चांदीचा रुपया, सुपली चांदीचा रुपया, बाया लागल्या अंगणी खेळाया.
रुपाय
बाबू डान्स कर, आपण कशा बघितलं डान्स? ए सुपली न चांदीच्या रुपया, बाया लागल्या अंगणी.
काय बरोबर?
आम्ही गाणं गातो, तिला नाचायचं आहे.
कुठला गाणं?
ते आपल्या ब्लॉग मध्ये बघितलं ते.
सोन्याची सुपली मोठ्या सुपली ना चांदीचा रुपया.
रुपया
बाबू
मला आहेच काय ब्लॉग मध्ये मी मेन आहे काय?
इथं दाजी झालं का ओके?
झालं ओके एकदम. आता
ए ऋग्वेद, तो हे बोल ना, झापूक झुपूक कर पट- पटकन आपला त्या दिवशी केलं असं
तिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक
आहे ना.
अरे तो ब्लॉग मध्ये टाक.
आणि इकडे आमचं जेवण रेडी झालेलं आहे. इकडे पाव आणलेत आणि ऋग्वेदने जास्त काय ना, फक्त थम्सअपच आणलाय.
आणि ह्याला ह्याला घाई यायची घाई बघ.
श्रेयांचा पॉपलेट पण तयार झालेला आहे.
श्रेयांश नाही येतो.
चाललंय पॉपलेट खायला बघ.
श्रेयांच्याला हा बघा पॉपलेट खायला श्रेयान चाललेला आहे, हा बघा नजर बघा कुठे आहे.
ते मी रश्श्यासाठी वाटी घेतली, ह्याच्यात नको कारण
आणि आमच्या इकडे भाकऱ्या, अरे बाबा तांदळाच्या भाकऱ्या. आणि हे माहिती आहे
पापड मारला
सात वाजल्यापासून
इकडे काय रे, भात आहे. इकडे काय, हा पण भात आहे.
हा हात मारेल, हात मारेल.
हे काय काहीतरी आहे, ते काहीतरी बनवलंय. आणि इकडे आमचा हा
रस्सा.
रस्सा, तांबड्याला पांढरा रस्सा. जेवण वगैरे आमचा रे ओके मस्त झालेला आहे. आणि अं, ऋग्वेद गेला होता खाली iceream आणायला.
आता iceream पार्टी होणार आहे.
चोकोबार काय आणलायस?
नाही, कोण आणलंय?
मा कोण आणलेस?
हा, मस्त टूट टुटी फ्रुटी
ओके ओके. ते झापूक झुपूक परत वा नाच ना, परत झापूक झुपूक कर ना. हा आहे ना.
झापूक झुपूक कर.
आणि वाजले साडे बारा, सव्वा पावणे बारा,
हा वाजले किती बाबा?
पावणे बारा.
पावणे बारा.
पावणे बारा. मस्त असं टुटी फ्रुटी लावून आणलंय डिझायनिंग करून.
हा आणि अजून?
आता टेस्ट करून सांग मला कसं आहे.
अरे भारी तर आहे, दिसतोय भारी, टेस्ट करायची काही गरजच नाहीये.
तरी पण का आम्हाला तरी टेस्ट आवडली आहे.
आणि हा बघा,
तुम्ही फर्स्ट टाइम खाताय म्हणून काय मेवाडवाले सगळे वेगळे वेगळे आहेत.
अरे अरे मस्त मस्त झापूक झुपूक लागतंय एकदम भारी.
झापूक झुपूक ना, वाकड्या तिकडे बाबलीचा हिरवा हिरवा पाला, मैं झुकेगा नाही साला.
हा ए या.
तर इथे आता ही मस्त Harshali Kunalने इथे त्यांनी फ्रेम लावलेली आहे राधाकृष्णाची. जेव्हा आम्ही त्यांना गिफ्ट केलेली तेव्हापासून त्यांचं चाललेलं असं की आम्ही नवीन, त्यांना दोघांना खूप आवडली, आम्ही नवीन घरात गेल्यानंतर लावणार. त्यांनी ठेवली तशीच, पण त्यांना वेट काही झाला नाही. ते म्हणतात नाही आम्ही इथेच लावणार, मग त्यांनी लावली.
ऍक्च्युली आम्हाला लावायची होती न्यू होम मध्ये, म्हणजे स्वतःच नाही पण रेंटेड, पण आम्हाला काय फ्लॅट भेटत नाही. सो आम्ही म्हटलं की जाऊ दे, भिंत खाली असण्यापेक्षा एवढी छान फ्रेम आहे तर लावूनच टाकूया.
आणि राधाकृष्णाची फ्रेम आहे आणि ती लावल्यानंतर अजून दोघांचं प्रेम वाढेल.
आणि हे बघा स्पेशल त्याच्यासाठी त्यांनी लाइटिंग पण केलेली आहे.
आम्ही लाईट पण आणली जाऊन आणि लावलं, कारण आम्हाला फक्त अशी फ्रेम लावायची नव्हती, लावायची म्हणून अशी लावायची नव्हती, त्याला थोडं मॉडिफाय पण करायचं होतं, म्हणून आम्ही ती लाईट लावली.
आणि
आणि आता आम्ही जर शिफ्ट झालो तेव्हा पण आम्ही ह्याच्यापेक्षा मे बी अजून चांगलं मॉडिफाय करू.
आणि आणि काळोखामध्ये अजून छान दिसते, कारण ते स्टोन ना काळोखामध्ये चमकतात लाईटवर, एकदम छान वाटते ती. सो आजच्या ब्लॉग मध्ये एवढं. आणि अचानक आमचा हा प्लॅन झाला आहे ना, चार वाजता फोन केला
चार वाजता. आणि निकेश काय कामाला जातो म्हणून त्याला काही लवकर यायला पॉसिबल नाही, आणि माझगावला जातो तर बट ऑब्विस थोडासा उशीर होईलच.
आणि आम्ही नेहमीच लेट असतो. आम्ही जवळजवळ साडेआठ वाजता आलो, सर्व जेवण हिने केलेलं होतं ऑलरेडी, आम्ही येऊन फक्त जेवायचं काम केलं.
जेवण तर मीच करणार होती, त्यांना फक्त जेवायचं होतं.
आणि बाबूसाठी पण स्पेशल तिने आणलेलं होतं, बाबूने पण आवडीने खाल्लं.
आणि आता
आणि आम्ही खूप दिवसानंतर पहिली गोष्ट म्हणजे भेटलेलो. आम्ही यांच्या अॅनिव्हर्सरीला इथे आलेलो, एक महिना झाला, आजची सत्तावीस तारीख.
आणि लास्ट टाइम तिथे असुडगावला आमच्या काकाकडे, म्हणजे कुणालच्या काकाकडे गणपती.
आणि काकाकडे गणपती बघायला तेव्हा गेलेलो, त्याच्यावर आम्ही आज भेटलो भरपूर दिवसानंतर. मजा आली आणि मस्त अचानकच आमचे प्लॅन सगळे होतात.
आणि आता लवकरच अजून एक ब्लॉग येईल परवा, इंटरेस्टिंग असेल थोडा तो, तुम्ही पण बघायला खूप एक्सायटेड असाल.
भारी इंटरेस्टिंग असेल तो व्लॉग. परवा नाही येणार कदाचित, अजून दोन दिवसानंतर येईल तो ब्लॉग.
हा पण येणार.
आम्ही जाणार आहोत कुठेतरी, आम्ही गेलोच नाही. सरप्राईज आहे.
गणपती असल्यामुळे आम्हाला कुठे काही जाता आलं नाही, आम्ही पण बिझी, हे पण बिझी, सो कुठे प्लॅन्स असे झालं नाही.
नाही, आम्ही भेटलो पण नाही, कुठे गेलोच नाही आपण, असं झालं आमचं. नाही, कुठेच नाही गेलो.
आता पण वन डे रिटर्नच आहे, स्टे बीचा काय प्लॅन नाही आहे.
तो पण अजून कन्फर्म नाही आपलं, फक्त जायचं फिक्स आहे.
हा
कधी ते अजून बघू, संडेला चालले प्लॅनिंग, बघूया.
ते पण आता लवकर निघावं लागेल त्यासाठी.
नाही ग, एवढ्या लवकर
नाही, थोडंसं लवकर निघालं तर बरं होईल.
म्हणजे पावसामुळे असं, हा पावसामुळे.
हा पावसामुळे
तो ठीक आहे, बघू कन्फर्म झाला तर ठीक आहे.
आम्ही पण खूप एक्सायटेड आहोत.
आम्ही खूप एक्सायटेड, खूप भारी ब्लॉग असेल तो. आणि मला पण असं जेव्हा ही बोलले आपल्या इथे जायचं आहे, मला एवढं नव्हतं आयडिया. जेव्हा तिने मला सगळं सांगितलं असं असं असं, तेव्हा मी खूप एक्सायटेड की कधी जाते तिथे. सो आम्ही जाऊ लवकरच आणि तुम्हाला पण तो ब्लॉग बघायला मिळेल. तर <laughs>
आम्ही तिथे रील्स पण काढणार आहोत, एक थोडासा मिनी ब्लॉग पण असेल यांचा, ते तर असेलच, कारण ती खूप इंटरेस्टिंग प्लेस आहे.
सगळं तुम्हाला हा सगळं बघायला मिळेल.
सो आम्ही जातो.
आणि आता वाजले साडेबारा आणि श्रीयू मस्त झोपलेला आहे. आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी. आणि आजचा आमचा संध्याकाळचा टाइम मस्त स्पेंड झालेला आहे. इथे मस्त पोट भरून जेवलो, <laughs> आईस्क्रीम खाल्ली आणि बिग बॉस बघत बघत बसतो आम्ही. बराच टाइम झाला, आता आम्ही चाललोय घरी, कारण उद्या जायचं आहे निकेशला कामावरती. सो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय एव्हरीवन.
Good night.